हा, पोचला, ह्याला पोचला का?
हो.
म्हणजे जम्मूत आता कुठं?
हो, पोचलो. आता घरी पोचलो, जम्मूत क्वार्टरवर पोचलो.
हां.
दुपारी पोचलो.
बर बर. आपले जाताना काय भेट नाही झाली, त्यामुळं आपण परवा ते म्हणजे एक 4 दिवसापूर्वी आपण जे Amrit Juice दिलं होतं तुम्हाला आहे ना?
हो हो हो.
हां, तर ते म्हणजे घेतल्यानंतर माझी आणि तुमची चर्चाच अशी झाली नाही, त्यासाठी म्हणलं कसे काय तुम्हाला घेतल्यानंतर काय त्रास झाला किंवा काय वाटलं किंवा काय असं जरा थोडक्या शब्दात सांगा.
त्रास तर नाही काय झाला, पण घेतल्यावर पाय माझा दुखत होता, पाय बऱ्याच दिवसापासून दुखत होता, एकदम म्हणजे जामच होता पाय. एक शिरच होती, हा कमरपासून एक शिर होती मांडीची आणि खाली गोळ्याची, ती एकदम जामच होती.
नस दाबल्या का?
ती एक 2 दिवसातच क्लिअर झालं, म्हणजे दुखायचं थांबलंय आता, झाले 10 एक दिवस.
हां हां हां.
हा, तर राहिलं म्हणजे अजिबात नाही दुखलं अजून तरी, कसलंच नाही दुखलं.
हां हां. दुसरं काय तुम्हाला वाटत होतं का आजार, उत्साह वाढलाय किंवा झोप शांत वाटती असं?
नाही नाही नाही, असं काही नाही, झोप बीप काय नाही. आणि पित्ताचा त्रास होता तो पण थोडासा कमी आला.
हां, नाही येईल तो पूर्ण कमी येईल, एका बाटलीनंतर येईल.
गॅस ॲसिडिटीचा वगैरे. हां.
कारण तुम्हाला जर नस दाबलेलाचा आणि मणक्याचा जो त्रास होता तो काय कसं काय म्हणजे त्याच्यावर काय फरक?
मणक्याचं कसं जास्त वेळ बिना टेकता जेवाय वगैरे बसलं की दुखायचं आणि सुन्न व्हायचं.
हां हां हां.
ते दुखायचं कमी आलंय, सुन्न आहे अजून. हा, सुन्न होतंय पण दुखायचं कमी आलंय ते.
हां बरं. हां हां. आणि ह्यो किती वर्षापासून होता म्हणजे तुम्हाला हा त्रास?
त्रास झाले की आता 2008 पासून मला त्रास आहे तसा थोडा थोडा, आणि आत्ता या 5-6 वर्षात जास्त त्रास, म्हणजे झोपच यायची नाही एवढं दुखायचं.
हां हां हां. बरं बरं. नाही म्हणजे अमृत ज्यूसनं तुम्हाला रिझल्ट आहे हे.
हो, रिझल्ट आहे आता 8-10 दिवसात तर आलाय रिझल्ट, अजून बॉटल संपली नाही.
हां, आपल्याला 5 बोटलचा 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करायचा आहे.
हो हो, ते आता करतोय आता, मग 2-3 दिवस मिस झालं ट्रेनमध्ये असल्यामुळे, कारण गरम पाणी ते अवेलेबल नाही झालं.
तुम्ही आता फौजी बंधूंसाठी आमच्या ज्यांना कोणाला त्रास असाल त्याबद्दल अमृत ज्यूसबद्दल सांगू शकाल का, की बाबा अमृत ज्यूस असा असा रिझल्ट आहे?
ते माझ्यासारखी बरीचशी येते इथं पाठीमागं, ते मी पायाला लावायचं घेतलं होतं, त्या जपानीज कंपनीचं होतं.
हां हां हां.
त्यांना ते पाय थांबायचं, पण ते लावल्यावर थोडं चक्कर बिक्कर आल्यासारखं झालं एकदा. ते कसल्या स्ट्रेप होत्या पायाला लावायच्या खाली तळव्याला.
होय. हां हां हां.
मग त्यानं ते माझ्यामुळं 5-6 जणांनी घेतलं ते. मला पहिल्या दिवशी आराम पडला, पण परत 2-3 दिवसानं परत दुखायला लागलं ते, असं झालं.
हां. अच्छा.
ते मग आता ह्याचं सांगणार इथं सगळ्यांना ते हे झालं आपोआपच बघतील सगळं.
हां
आता मी आणून ठेवलं, टेबलवरच ठेवलंय ते.
हां. चालेल, काय करा तुम्ही घेतल्यानंतर रिझल्ट सांगा माणसांना, पोहोचू द्या. कारण आता मला वाटतं प्रथमच आपल्या म्हणजे सातारा भागातून जम्मूला प्रथमच हे औषध गेलेलं आहे.
बर. हो हो.
औषध म्हणता येत नाही, फूड सप्लिमेंटच आहे.
हां.
42 वनस्पतीपासून बनवलेलं. त्याच्यावर माहिती आहेच, तुम्ही बघा आणि सांगा मग जवळच्या मित्रमंडळींना तुमच्या.
हो, जवळच्या ते हे करणार घेणारच. म्हणजे बघितलं की ते सगळेच बरेच जण परेशान आहेत ह्यानं पायानं कमरेनं.
हां हां.
मग ते काय आम्ही टीव्हीला ह्याला त्याला ॲड बघल ते आम्ही घेत असतो. पण आता ह्यानं मला बऱ्यापैकी रिझल्ट चांगला पडला. चांगला फरक पडला.
आता तुम्हाला रिझल्ट पडतो ना, तर तुम्ही म्हणजे घरी सुद्धा चालू करू शकता बरं का. आणि तुमच्या नंतरच आज तुमचे बंधुराज, मोठे बंधुराज कमलाकर भोसले यांच्या सासूबाईंना तिकडं गेलेलं आहे, म्हणजे आज मिळालं नसेल त्यांना, उद्या मिळेल.
हां हां हां, वाडीला बरोबर.
हां
हां, पाठवायचं होतं म्हणून. हां.
हां हां, दिलेलं आहे.
हां.
तर धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल तुम्ही.
हो हो हो, thank you.
चालेल.
रियांश ने दी एक नई पहचान है. रियांश है तो पूरा हर अरमान है.